नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. आता आपण दौंड शहरातील आयुष्यमान आरोग्य मंदिर दौंड या ठिकाणी आलेलो आहोत आणि माझ्या उजव्या बाजूला तालुका आरोग्य अधिकारी यांचं कार्यालय आहे. विशेष म्हणजे हा दौंड शहरातील अतिशय जुना दवाखाना म्हणून संबोधला गेलेला आहे. तालुक्याच्या आरोग्य विभागाचं एक प्रकारचं केंद्रबिंदू म्हणून याच्याकडे आपण पाहिल्यास चुकीचं ठरणार नाही. तुम्ही पाहता, हा जो सर्व एरिया आहे, काही दिवसापूर्वी इथं रुग्णांची सेवा व्हायची. इथं महिला भगिनींच्या प्रसूतीच्या सोयी होत्या. तो दवाखाना आज कोणत्या अवस्थेत आहे ते आपण स्वतः पाहूया. इथे आता आपण इमारतीच्या आतमध्ये आलेलो आहोत. या इमारतीमध्ये ह्या साईडला पाहिलं, बंद अवस्था आहे. इकडे पहा, खुर्च्या मोकळ्या आणि कुणीही नाही. आपण जर आत आलात तर काही रुग्ण बसलेले आहेत. आजी, नाव काय?
कुसुम प्रकाश चिंचोले.
चिंचोले. तुम्ही इथं डॉक्टरांना दाखवायला आलेलात?
हा.
कधीपासून बसला आजी?
अर्धा तास.
अर्धा तास झालं. चिंचोली आजी इथे उपचार घेण्यासाठी आलेले आहेत आणि गेले अर्धा तास झालं इथं डॉक्टर अवेलेबल नाही आहेत. ताई, तुमचं नाव?
रिया नारंग.
रिया नारंग.
नारंग.
रिया नारंग म्हणून आमच्या भगिनी इथं आलेल्या आहेत. या रुग्णांच्या सेवेसाठी ही डॉक्टरांची खुर्ची सध्या मोकळी दिसते. या इथे कुणीही नाही. गेले अर्धा तास ह्या भगिनी, ह्या आजी डॉक्टरची वाट पाहतात. आपण इथं फार्मासिस्ट म्हणून आमचे मित्र आहेत. दादा, डॉक्टरांची काय परिस्थिती आहे?
सर, ती तब्येत ठीक नव्हती म्हणून आज येणार नव्हते.
एक फार्मासिस्ट, आपलं नाव सांगा.
रमेश लातुरे.
रमेश लातुरे म्हणून आमचे बंधू आहेत. हे यांच्या इथं दवा देण्यासाठी हजर आहेत, पण डॉक्टरच नाही, त्यांनी दवा कुणाला द्यायचा? हा प्रश्न खऱ्या अर्थानं ऐरणीवर आहे. हा माणूस तसं पाहिलं तर शरीराने एक अपंग व्यक्ती आहे, पण वेळेचं भान ठेवलेलं आहे. कामाची जाण असल्या कारणानं तो त्याच्या वेळेत येऊन त्याच्या कामकाजासाठी तयार आहे. पण त्याला लोकांना दवा द्यायची, पण दवा लिहून देणाराच नाही. रुग्ण आहेत, डॉक्टरच नाही, अशा स्वरूपाची ही अवस्था. दौंड तालुक्याचं हे प्राथमिक आरोग्य केंद्र म्हणून दौंड शहरातलं पहिलं महत्त्वाचं आरोग्य विभाग म्हणून पाहिलं जात होतं. आज याची अशी बिकट अवस्था आहे. चला, आपण त्यांच्या कार्यालयात जाऊन त्यांच्या कार्यालयातील वरिष्ठांशी चर्चा करूया. पाहिलात, की आरोग्य केंद्र जे जुनं दौंडच्या शहरामध्ये सेवा देत होतं ते आज अखेरची घटका घेते की काय, असं चित्र आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. आपण असं बोलून चालणार नाही, कारण ते आरोग्याचं मंदिर आहे. पण आज तिथे डॉक्टर नाही आणि एक अपंग फार्मसिस्ट तो लोकांना गोळ्या देऊन सेवा देण्याचं काम करतोय. आता आपण आलेलो आहोत हे तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय म्हणून इथं तालुक्यातल्या सर्व प्राथमिक आरोग्य केंद्राचं केंद्रबिंदू म्हणून याच्याकडे पाहिलं जातं. तसं पाहिलं तर आरोग्याचं हे मूळ म्हणावं लागेल. आरोग्याची ही भक्कमता इथून सुरू होते. हे आपण या कार्यालयात बघू काय नक्की चालतं ते. तर आपण आता इथं आलेलो आहोत. इथं दिलीप भगवान जगताप म्हणून आरोग्य पर्यवेक्षक आहेत. इथं आमचे मित्र आसिफ सय्यद म्हणून आहेत. इथं जालिंदर मारणे नावाचे आमचे आरोग्य पर्यवेक्षक आहेत. इथे दादा बसलेले आहेत. इथं पाटणकर आहेत. आणि हा सगळा मोकळा भाग म्हणजे एकेकाळी इथं रुग्णसेवा देण्याचा हा मोठा परिसर सध्या या कार्यालयातील कामकाजासाठी वापरण्यात येतोय. सांगण्याचा मूळ उद्दिष्ट असा आहे की आरोग्याची दाही दिशा, लोकांची दुर्दशा अशा स्वरूपाचं कामकाज इथं जोमानं चालतंय की काय, असा प्रश्न निर्माण झालेला आहे. या शहरामध्ये आपलं आरोग्य आणि आपला दवाखाना या नावाने 4 दवाखाने सुरू आहेत असं समजतंय, पण याची माहिती अजून हाती आलेली नाही. आपण पाहूया, ती माहिती घेऊया. मला वाटतं जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्याशी एक तासापूर्वी आपण मोबाईलवरून बोललो होतो आणि त्यानंतर दौंड शहरातील एक समता नगरमध्ये असणारा आपण दवाखान्याला भेट दिली. दोन भगिनी होत्या, धावपळ करताना घाम फुटला होता. त्यांनी सांगितलं की डॉक्टर आज रजेवर आहेत. आज आपण मुख्य रुग्णालयात गेलो, तिथेही डॉक्टर रजेवर आहेत. पण डॉक्टर रजेवर असताना रुग्णालयामध्ये सेवा कोण देणार हा प्रश्न खऱ्या अर्थानं ऐरणीवरचा विषय आहे. आपण पाहूया पुढील माहिती काय मिळते ते. दादा, आपल्याकडे माहिती देणारं तुमच्यातले वरिष्ठ कोण आहेत?
त्यांना माहिती आहे.
दोन्ही माणसं एकमेकाकडे हात करतात. आता आरोग्याचा घात झाला की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. कुणीतरी आम्हाला माहिती द्यावी, जी असेल ते द्यावी. तुम्ही मनाची थोडी देणार आहात दादा. तर आपण लोकांच्या शेती काम करतोय. आरोग्य ही लोकांची प्राथमिक गरज आहे आणि त्या आरोग्याच्या केंद्रांमध्ये, आरोग्याच्या मंदिरामध्ये मोठा सावळा गोंधळ निर्माण झालेला आहे. आसिफ दादा नमस्कार. मी तुम्हाला Awaj Lokashahicha वतीनं नम्रपूर्वक विचारणा करतोय की आज आपल्या शेजारी असलेला जो रुग्णालय आहे किंवा त्याला आपण प्राथमिक आरोग्य केंद्र दौंड असं म्हणतो, हे अतिशय जुनं होतं. अतिशय उत्कृष्टरित्या काम करणारी माणसं मी तिथं पाहिलेत. म्हणजे मी असंही सांगेन की माझाही त्या रुग्णालयाशी फार जवळकीचा संबंध होता. माझ्या मुलीचाच जन्म इथला आहे, ती आज लॉयर आहे. म्हणजे माझी मुलगी या हॉस्पिटलमध्ये जन्मली आणि आज त्या हॉस्पिटलची परिस्थिती पाहता मला प्रचंड वाईट वाटलं. डॉक्टर नाहीत आणि रुग्ण बसून आहेत. तुम्हाला काय सांगायचं याबाबत?
वैद्यकीय अधिकारी रजेवर असल्या कारणाने कळालेलं आहे. फार्मसी ऑफिसर आहेत आणि आरोग्य सहाय्यिका पण रजेवर आहेत पथक संदर्भात. आणि आपल्याकडे शहरामध्ये 15 फायनान्समध्ये एक आपला दवाखाना बाळासाहेब ठाकरे पठाण बिल्डिंगमध्ये आहे. तो दुपारी 2 ते रात्री 9 वाजेपर्यंत OPD असते त्याची. आणि बाकीचे जे 3 HWC आहेत आपले 15 वित्त आयोगामध्ये, एक आहे ईदगाह रोडला आहे, तिथल्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे ते वैद्यकीय रजेवरती आहे. त्याच्यानंतर शालीमार चौकामध्ये आपला HWC आरोग्यवर्धिनी केंद्र आहे 15 फायनान्समध्ये, तिथले वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पण राजीनामा दिलेला मागच्याच महिन्यात. सोमवारी वैद्यकीय अधिकारी आपल्याकडे हजर होणार आहेत असं वरिष्ठ कार्यालयाकडून कळलं आहे. आणि जो समतानगरमधला आहे तिथले वैद्यकीय अधिकारी लग्न कारणास्तव रजेवर आहे.
हे का जे रुग्णालय आहेत ते छोटे छोटे सेवा देणाऱ्या ज्या तुम्ही युनिट्स केलेल्या आहेत त्याचं आम्हाला तुम्ही माहिती दिलीत, आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत. पण आम्ही एक निश्चित स्वरूपानं तुमच्यापुढं आमची व्यथा मांडू शकतो की सर्वसामान्य नागरिकांच्या हितासाठी सुरू केलेल्या रुग्णालयामध्ये काही कारणास्तव डॉक्टर नसतील, काही आजारी असतील, काही रजेवर गेले असतील, मग हा कार्यभार चालतो कसा, हा चालवला कसा जातो? आम्ही तिथं पाहिलं, व्हिजिटरचं पुस्तक आहे. हे असे दवाखाने सुरू होऊन साधारण वर्ष दीड वर्ष झालेत. 3 लोकांची व्हिजिट आहे फक्त त्या वहीत मी पाहिलं. मग तिकडे कोण जातच नाही का तुमचे वरिष्ठ? जर जात असेल तर तिथं व्हिजिट करताना त्यांनी नोट्स केली पाहिजे आणि त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्याला कळतं इथं कोणी भेटी दिल्यात नाही दिल्यात. जर तसं नाही झालं तर तिथं कोण काम करतंय, कसं काम करतंय ह्याची माहिती उपलब्ध कशी होणार, हा प्रश्नसुद्धा गंभीर आहे. पहा Awaj Lokashahicha.